एकशे एकसष्ट कोटी अनुदानाचं वाटप हे जवळपास एक लाख पस्तीस हजार शेतकऱ्यांना त्या ठिकाणी झालंय. अजून जवळपास एक लाख शेतकऱ्यांचं अनुदान हे पुढच्या आठ ते नऊ दिवसात, दहा दिवसात या ठिकाणी वाटप होईल, कारण पैसा उपलब्ध झालाय, पण त्यांच्या अकाउंटचं लिंकिंग हे त्या ठिकाणी किंवा त्याचं साक्षांकन चाललंय. कारण आता आपण नवीन पद्धत सुरू केली आहे. पूर्वी आपण मुंबईहून कलेक्टरला पैसा पाठवायचे, मग ते तहसीलदारांना पाठवायचे, मग ते खाली पाठवायचे. आता आपण थेट मुंबईहूनच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे देतोय, त्यामुळे हे लिंकिंग चाललेलं आहे, त्या संदर्भातली कारवाई चालली आहे. यासोबत मध्यंतरीच्या काळात दोनदा ज्या अवकाळी झाल्या त्याचाही निधी आपण पूर्ण दिलाय. शेवटचा जो अवकाळी झाला त्याचा निधी अजून यायचा आहे चौपन्न कोटी रुपये, तोही आपण आता रिलीज करतो. आणि सततच्या पावसाच्या संदर्भातला नवीन निकष आपण जे तयार केले त्याही संदर्भातला जो निधी आहे तो पुढच्या पंधरा ते वीस दिवसामध्ये आपण रिलीज करतोय. त्यानंतर नगर जिल्ह्यासहित राज्यात कुठेही कुठली पेंडन्सी राहणार नाही. पण यातला जो मेजर अमाऊंट होता तो मात्र ऑलरेडी आपण आता या ठिकाणी देऊन चुकलो आहोत. आणि मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलंय की जरा लवकरात लवकर या ठिकाणी हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील याकरता साक्षांकन त्यांनी करून घेतलं पाहिजे. मला असं वाटतं की पालकमंत्र्यांनी अतिशय चांगली योजना महाराष्ट्रात लागू केली आहे आणि आता पहिल्यांदा मोजणी संपूर्ण ऑनलाईन करून त्याच्यामध्ये रोवर मशीनच्या माध्यमातून फास्ट अशा प्रकारे ही मोजणी केली जाणार आहे. त्यामुळे शेतकरी असतील किंवा सामान्य माणूस असेल याला मोठा फायदा या माध्यमातून होणार आहे.